काका.
हा, बोला.
काय करताय?
काय नाही, जनावरांना खाद्य टाकतोय.
इकडे या ना जरा.
बोला ना.
शेती किती तुम्हाला?
शेती 2 एकर आहे.
काय काय पीक घेताय?
त्याच्यात आम्ही सोयाबीन घेतो, गुरांचं खाद्य घेतो.
गुरांचं खाद्य?
हा.
अजून कुठलं पीक घेता?
अजून काय नाही, सोयाबीन आणि आपले हेच.
हेच. तर महाराष्ट्रभर सगळीकडं विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे.
हा.
तर आंबेगाव विधानसभेसाठी तुम्हाला काय वाटतं, आमदार कोण होईल, कोणाची हवा आहे?
हवा आहे आता दिलीप वळसे पाटलांची हवा आहे, साहेबांची.
कोण होईल आमदार?
साहेबच होतील आमदार.
साहेबच का?
साहेबांनी भरपूर केले, दूधवाल्यांना अनुदान दिले, इकडे शिंदवाडीला आमच्या मंदिरासाठी त्यांनी खर्च केलाय.
परंतु देवदत्त निकम, सुरेश भोर, सुरेखाताई निघोट असे उमेदवार, मातब्बर उमेदवार रिंगणात आहे आणि त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढवणारे अशी चर्चा आहे.
रस्ते केले.
तर तुम्हाला काय वाटतं, कोण होईल आमदार?
साहेब होणार. साहेब हे शेतकऱ्यांचा देव माणूस आहे.
साहेबच का?
साहेबच पाहिजे ना आम्हाला, दुसरा माणूस नकोच.
तुमच्याकडे येतात, तुमचं ऐकतात, शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करतात का?
हा, करतात करतात. लाईट बिल माफ केलं त्यांनी.
अजून काय काय केलं?
मग सोसायटी माफ केली.
मग आमदार कोण?
साहेबच होणार आमदार.